रस्सा पूर्णपणे तयार झालेला आहे आपला. का बघून घ्या.
चिलापी.
हा, हे एक आपल्या पीस कडक होणार आहे ते.
दादा, जिवंत मच्छी आहे?
हो, जिवंत मासे आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे ताजे आणि स्वच्छ मासे.
ताजे ताजे, एकदम ताजे मासे. कारण की मच्छी आम्ही स्वतः धरतो, आणतो, हौदामध्ये सोडतो आणि भाजी पण स्वतः बनवून देतो गिऱ्हाईकाला. तर ह्याच्यामध्ये एक जिवंत मासा आहे 2-4 किलोचा, तुम्हाला दाखवतो मी.
दाखव.
ह्या मॅडम बघा मच्छी, मच्छी बघा या.
बघा,
हे असे जिवंत मासे असतात आपल्या हॉटेलवर जेवण, एकदम ताजे आणि फ्रेश मच्छी, जिवंत मच्छी.
हॉटेल भोईराजची ताजी मच्छी आहे.
आता ही जिवंत मच्छी बघून घेतली तुम्ही, तुम्हाला मच्छी तर थाळी दाखवतो आपली स्पेशल. चला आणि इकडं. हा का, ही थाळी चिलाप थाळी फक्त 160 रुपयावाले. भाजीतले 2 पीस येतात, कडकचे 2 पीस, एक राईस वाटी आणि 2 भाकरी येतात. त्याचप्रमाणे ही 200 रुपयाची थाळी, ह्याच्यामध्ये 5 किलो पासून पुढं मासा आहे खायला. रोस्टचे 2 पीस, एक राईस वाटी आणि 2 भाकरी. ही स्पेशल थाळी खायची म्हणल्यावर आपल्या एकदा हॉटेल भोईराजला भेट द्यावं लागते. पूर्ण घरचीच माणसं आहे, मासे बनवण्यापासून भाजी बनवण्यापासून.
हा, इथं मच्छी.
इकडे चिलापी मच्छी म्हणते त्याला.
चिलापी.
हो, सर्वात जास्त हॉटेलवर चालणारी मच्छी ही आहे चिलापी, एकदम जास्त, कमसे कम 150 ते 200 किलो आपल्या हॉटेलवर लागते. हा, अशी जवळून घ्यायची थोडं. तिकडे घ्या लगेच.
ही कोणती मच्छी आहे?
चिलापी.
चिलापी.
मॅडम चला तुम्हाला किचन मधली दाखवतो जरा मच्छी कशी बनवतात आम्ही. तिकडं मच्छीचा रस्सा चालू आहे. हा, मुंडी रस्सा चालू आहे शिजायला.
मच्छीचा रस्सा.
आता 15 ते 20 मिनिटात होते ती मच्छी करायला चालू आहे. ही वामट मच्छी सगळ्यात भारी मच्छी असते वामट.
कोणती मच्छी आहे?
वामट मच्छी म्हणते त्याला, वाम सगळ्यात भारी.
वा,
हा, काही चिलापी मच्छी.
चिलापी.
हा, हे एक आपल्या पीस कडक होणार आहे ते. आता सध्या कडक मच्छी,
इथं फ्राय काय बनतंय दादा आता?
कडक मच्छी फ्राय, मस्त कडक मच्छी रोस्ट आहे.
हे कडक बनलंय.
कडक मच्छी, हे अशी कडक मच्छी होती आपल्याकडे.
हे काय आहे?
हे मच्छीची भाजी मासे त्याच्यामध्ये,
कोणती भाजी, कोणती मच्छी आहे?
हे मोठ्याल्या माशाची भाजी, कतला मासा म्हणते ते, एकदम मोठा मासा आहे. कमसे कम मासा होता 10-12 किलोचा मासा असं नाही. इकडं पण भाजीच आहे मच्छीची, हे इकडं मच्छीची भाजी, ह्याच्यामध्ये चिलापी ठेवलेली.
ही कोणती मच्छी आहे? चिलापी.
हे चिकन पण भेटते आपल्या हॉटेलवर. कमीत कमी चिकन 10 ते 15 किलो दररोज होतं.
चिकन. हो. काय बनते आता हे?
आता हे मच्छीचा मुंडी रस्सा आहे, मुंडी रस्सा एकदम एकदम झणझणीत मुंडी रस्सा.
किती लोकांसाठी आहे?
कमसे कम 100 ते 150 माणसं ह्या दुकानात जेवतात थोड्या ह्या भांड्यामध्ये.
हो,
दिवसाचे आपल्याला असे 2-3 भांडे लागतात.
2-3 भांडे.
हो, 3 भांडे लागतात दिवसाचे. एकदम चुलीवरची कडक भाकर, आणि भाकर बी अशी एकदम तीळ लावून, हा तीळ लावून भाकर एकदम गावरान पद्धतीनं.
तीळ लावून केलेले बाजू.
हे चुलीवरचीच भाकरी वापरतो आपण.
कोणते ताट लावताय?
मच्छी थाळी लावतो. तुम्हाला वामट खायची ना? वामट वामट अरे कसला रस्सा हात म्हणलं का फुल म्हणलं ते?
ही वामची भाजी.
ही वामट मच्छी. राईस घ्या ना. ओके. खास सर आपला व्हिडिओ बघून 400 किलोमीटरवरून आलेत सर, पुण्याहून आलेत. तर कशी वाटलं जेवण?
एक नंबर क्वालिटी होती.
कडक मच्छी वगैरे कसं काय, रस्सा गिसा?
एक नंबर.
एक नंबर आहे ना?
तुम्हाला
नंबर एक.
मच्छी खाल्ली आता?
हा.
कशी वाटली क्वालिटी?
मच्छीमध्ये मच्छी एक नंबर एक आहे.
आवडली क्वालिटी?
हा, एकदम नंबर आहे.
एकदम खास क्वालिटी. भाया कस काय?
पुण्याहून 400 किलोमीटर आलो रे. रील्स बघत होतो. रील्स मध्ये जी क्वालिटी सांगितलं ना, त्याच्यापेक्षा बेस्ट क्वालिटी, एक नंबर मच्छी.
सर कस काय?
एक नंबर.
ओके, धन्यवाद. हा, त्यांचा पत्ता आहे बीड परळी हायवे, उपळी फाटा. ओके.